गडकिल्ल्यांचे जतन आणि संवर्धन व्हावे यासाठी शिवाजी ट्रेल संस्थेतर्फे देशातील 121 किल्ल्यांचे राजघराण्यातील व्यक्तींच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून बेळगावच्या भुईकोट किल्ल्याचे निपाणीकर सरकार यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. युवा पिढीला गडकिल्ल्यांची माहिती व्हावी आणि त्यांनी संवर्धनासाठी कार्य करावे म्हणून देशभरातील किल्ल्यांचे पूजन करण्यात आले आहे. निपाणीकर सरकार यांच्या हस्ते भुईकोट किल्ल्याचे विधिवत पूजन करण्यात आले. या संस्थेअंतर्गत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ल्याचे पूजन एकाच वेळी केले जाते. यामध्ये बेळगावच्या भुईकोट किल्ल्याची पूजा करण्यात आली. यामध्ये जम्मू, पंजाब, दिल्ली, राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, दमण व इतर ठिकाणी आयोजित केली आहे. निपाणीकर सरकार यांना बेळगावच्या किल्ला पूजनाचा मान आहे. या प्रसंगी लष्करी जवान, कार्यकर्ते उपस्थित होते. शासनाने गडकिल्ल्यांचे संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन निपाणीकर सरकार यांनी केले आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील हिंदुस्थानमध्ये सर्व ठिकाणी किल्ला पूजनाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. तसेच बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणीहून आम्ही ह्या गड किल्ल्याच्या कार्यक्रमाला आम्ही आलेलो आहोत. ह्या गड किल्ले पूजन करायचा उद्देश असा आहे की सर्वसामान्य व येत्या पिढीला हे कळलं पाहिजे की गड किल्ले हे त्या काळी जेवढे राजे लोकांना मदत करत होते, तसंच ह्या आत्ताच्या पिढीला देखील त्या वीर पुरुषांनी पराक्रम गाजवलेला आहे, तो कुठल्या ह्या गड किल्ल्याच्या रूपाने ठेवा आहे असं असं म्हणावं असं मला वाटतं. तर ह्या दरवर्षी येऊन आपण गड किल्ला पूजन व या किल्ल्यामध्ये असलेली मा तुळजाभवानीची पूजन इथं आम्ही नियमितपणाने करत आलेलो आहोत. तर आपल्या येत्या पिढीला हे कळावं ह्यासाठी हा कार्यक्रम आम्ही आमचे सहयोगी रमेश रायजादे असो, चव्हाण साहेब असो, यादव साहेब असो आणि बाकीचे बेळगावचे अनेक आमचे मित्र येऊन आम्ही संघटित होऊन या गड किल्ल्याच्या पूजनासाठी आम्ही इथं आवर्जून येतो. तर ह्या ह्या गड किल्ल्याच्यासाठी शासनानं देखील संरक्षणासाठी काय ना काय तर उपाययोजना चांगल्या पद्धतीने करावे ही माझी सेंट्रल गव्हर्मेंट व स्टेट गव्हर्मेंट यांच्याकडे विनंती राहील.
जाज्वल जो आपला इतिहास होता ह्याची माहिती राहावी आणि ह्याच्यामधून आम्ही वर्षाला जे करतो, स्थानिक जे आपले इथले आमचे शिवभक्त आहेत, हे बऱ्याच लोकांचा ह्याच्यात सहभाग असतो. नावं खूप आहेत, मला आता नावं घ्यायला गेले तर म्हणजे लिस्ट नाही पुरणार. आणि पण काही आमची प्रमुख मंडळी आहेत, सुनील जाधव आहेत, मग आमचे गुणवंत पाटील आहेत आणि बाबली महाराज आहेत, मग माझे बंधू दिलीप रायजादे आहेत आणि हे सगळे दादाराजे येतात, दादाराजेंचा इथं मान चालू आहे. पण ह्या सगळ्यामध्ये सर्वात मोठं मला म्हणजे धन्यवाद द्यायचा आहे इथलं 115 TA battalion जे आहे त्या CO साहेबांचं आणि त्या बटालियनच्या सर्व स्टाफचं आम्ही खूप तहेदिल धन्यवाद मानतो, कारण त्यांनी आम्हाला खूप सहकार्य करतात आणि ह्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला प्रोत्साहन देतात. सो त्याच्यामुळे आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत आणि असंच सर्वजण ह्याच्यापुढं मोठ्या सहभागाने आणि जास्ती सहभाग घेऊन हा मोठा कार्यक्रम व्हावा ही आमची अशी अपेक्षा आहे आणि सर्वांनी याला सहकार्य करावं एवढीच विनंती आहे. धन्यवाद.
यावेळी निपाणी संस्थान राजेसाहेब श्रीमंत दादाराजे निपाणीकर, दिलीप कुमार रायजादे, रमेश रायजादे, सतीशराव चिरमोरे, स्मिता चिरमोरे, सुचिता रायजादे, कुलदीपराव रायजादे, शिवराज चिरमोरे, सुनील जाधव, सुजित गायकवाड, युवराज पाटील, किरण माने, इंदुराव कांबळे, बाळू पाटील आदी उपस्थित होते.